नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे बनवणार आहोत चवीला अगदी नॉनव्हेजसारखे लागणारे बटाट्याचे काप. कुरकुरीत आणि चमचमीत असे बटाट्याचे काप बनवणार आहोत. तर इथे मी बटाटा सोलून आणि त्याचे स्लाईस असे करून घेतलेले आहेत, पातळाचे स्लाईस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नॉनव्हेजला जसं हिरवं वाटण तयार करतो तसं बनवून घ्यायचं आहे हिरवं वाटण. तर त्यासाठी इथे मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी बटाट्याच्या चकत्यांमधून पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण बारीक वाटण केलेलं होतं हिरवं वाटण ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे, घरगुती मसाला टाकायचा आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. त्यानंतर धणा जिरा पावडर टाकून घेणार आहोत. गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर आपण थोडं लिंबू पिळून घेणार आहोत. जसं नॉनव्हेज नॉनव्हेज क करण्यासाठी जशी आपण प्रोसेस करतो तसेच करायचे आहे. अगदी नॉनव्हेजसारखीच टेस्ट या बटाट्याच्या कापांना ये येणार आहे जर अशा पद्धतीने बनवाल तर. खूपच छान लागतात अशा पद्धतीने बनवलं तर. तर अशा पद्धतीने हे वाटण सर्व कापांना लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व कापांना वाटण लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. त्यानंतर या या बटाट्याच्या कापांना कोटिंगसाठी आपल्याला लागणार आहे रवा. तर इथे मी एका प्लेटमध्ये रवा घेतलेला आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी, त्यानंतर घरगुती लाल मसाला टाकून घेणार आहे, थोडीशी हळद टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ घेणार आहे. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. तांदळाच्या पिठामुळे सुद्धा खूपच छान कुरकुरीतपणा येतो. तर अशा प्रकारे हे सर्व मसाले रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे जे बटाट्याचे जे कापा होता त्यांना आपण जे मसाला लावून ठेवणार ठेवलेलं होतं ते आता या रव्यामध्ये हे, हे रवा लावून घ्यायचा आहे त्या कापांना. तर अशा पद्धतीने पॅनमध्ये कमी ऑइल टाकून शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे ते बटाट्याचे काप. छान असे कुरकुरीत होईपर्यंत शिजून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने जर तुम्ही बनवाल तर तुम्ही नॉनव्हेज विसरून जाल. खूपच छान लागतात चवीला. जसं आपण फिश फ्राय करतो त्याप्रमाणेच हे बटाट्याचे काप लागतात. तर तुम्ही सुद्धा बनवून पहा. तर अशा पद्धतीने आपले हे बटाट्याचे काप एका बाजूने शिजल्यानंतर पलटी मारून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले रेडी झालेले आहेत बटाट्याचे कुरकुरीत आणि चमचमीत असे काप. दिसायला सुद्धा अगदी नॉनव्हेज फिश फ्राय सारखे दिसतात आणि चवीला तर अप्रतिम. तर तुम्ही सुद्धा बनवून पहा, खूपच छान लागतात. Bye bye.